माझ्या सर्व मित्रांना माझा नमस्कार. मित्रांनो, सध्याला आताच 27 मे रोजी दहावीचा निकाल लागलेला आहे. कर्मवीर रयत शिक्षण संस्थेमध्ये कर्मवीर भाऊराव पाटील KBP college Pandharpur येथे 11वीचे ॲडमिशनला सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, SSCमध्ये आपण उत्तीर्ण झाल्याबद्दल त्याबद्दल आपले सर्वांचे मनापासून अभिनंदन. मित्रांनो, आपल्या कर्मवीर भाऊराव पाटील पंढरपूर इथे 11वी कला, 12वी सॉरी 11वी कला, 11वी सायन्स, 11वी कॉमर्स याच्यासाठी नोंदणी चालू आहे. अर्ज करण्यासाठी सुरुवात झालेली आहे. याची मेरिट लिस्ट लवकरच लागेल. आपण आपलं ॲप्लिकेशन फॉर्म भरून घ्यायचं आपण लवकरात लवकर. आपण पाहू शकताय, इकडं समोर बघू शकताय, टेबल मांडलेले आहेत आणि ते ॲप्लिकेशनचे फॉर्म समोर आहेत. तुम्ही कर्मवीर भाऊराव पाटील KBP college Pandharpur येथे आपण कॉलेजमध्ये प्रत्यक्ष भेट देऊन आपण सर्व माहिती जाणून घ्यायची प्रयत्न करायचा आहे. कॉलेज मी स्वतः MA first इयरमध्ये हिस्ट्री विषय माझा सब्जेक्ट आहे. मी या कॉलेजचे निरीक्षण चांगल्या प्रकारे केले आहे. या कॉलेजमध्ये वातावरण चांगल्या प्रकारे आहे. अभ्यासासाठी उत्तम उत्तम प्रकारे अशी लायब्ररी आहे. आपण आवर्जून या कॉलेजमध्ये ॲडमिशन घ्यावी अशी माझी इच्छा आहे. शेवटी तुमची इच्छा, तुम्हाला जिथं सोयीस्कर पडेल तुम्ही त्या कॉलेजमध्ये ॲडमिशन घेऊ शकताय. लवकरात लवकर आपण ॲडमिशन घ्यायचं आहे. आपण थोड्या वेळात काही सरांच्या गुरुवरांची माहिती, गुरुवरांची करून आपण माहिती घेऊया. मित्रांनो, दहावीमध्ये सर्व उत्तीर्ण झालेले विद्यार्थ्यांचे अभिनंदन, तसेच नापास झालेले विद्यार्थी न खचून जाता आपण सातत्य नंतर 17 नंबर, आपले 17 नंबर फॉर्म असेल किंवा रिटर्न आपण दहावीची परीक्षा द्यायची आहे. मित्रांनो, कर्मवीर भाऊराव पाटील महाविद्यालय पंढरपूर स्वायत्त HSC board परीक्षा 2023-24 निकाल, विज्ञान शाखा शेकडेवारी निकाल आहे. मित्रांनो, 99.74% विज्ञान शाखेचा निकाल लागलेला आहे. मित्रांनो, प्रथम, द्वितीय, तृतीय असे टक्केवारीचे निकाल 92, 91, 91 असे निकाल मुलांचे लागलेले आहेत. दहावीमध्ये कर्मवीर भाऊराव पाटील येथे दहावीसाठी जे दहावीमध्ये शिकत होते विद्यार्थी, ते पास झाल्यानंतर त्यांचे टक्केवारी आहे. वाणिज्य शाखा शेकडेवारी 98.93% आहे. प्रथम, तृतीय, द्वितीय, तृतीय असे टक्केवारी आपण तुम्ही विद्यार्थी पाहू शकताय. तसेच कला शाखा शेकडेवारी निकाल आहे. HSC MCVC शेकडेवारी निकाल आहे. प्रथम, द्वितीय, तृतीय असा निकाल आहे. मित्रांनो, आपण कॉलेजमध्ये पाहू शकताय. मी सध्या KBP कॉलेजमध्येच आहे, आपण पाहू शकताय.
माझ्याकडे दाखव, मी करतो. हा, माझ्याकडे माझ्याकडे इकडे इकडे दाखव खिशात.
कॉलेजमध्ये उत्तम प्रकारची सोय आहे, आपण पाहू शकताय.
सुसज्ज अशी इमारत आहे.
विद्यार्थ्यांचे पेपर सुटलेले आहेत. आपण टेबलवर आपण पाहू शकता आपण.
कॉलेजचा परिसर घ्यायला लागतोय हो.
आपण इकडे समोर पाहू शकताय, विद्यार्थ्यांचे ॲडमिशनसाठी सुरुवात झालेली आहे. ॲडमिशनसाठी सुरुवात झालेली आहे. विद्यार्थी फॉर्म ॲप्लिकेशन करत आहेत. लवकरात लवकर हे करायचं आपण, फॉर्म भरून घ्यायचे ते अर्ज. नमस्कार सर. चला, काही अडचण नाही आहे. सर, एक 2 मिनटं माहिती मिळू शकते सर? 2 मिनटं फक्त, ॲडमिशन आहे सर.
मी रिटायरमेंट आहे माझी, रिटायरमेंटची कागद करतोय.
ओके सर, धन्यवाद धन्यवाद. सॉरी हां, असू द्या, काय अडचण नाही आहे. आपल्याला जरा माहिती नसल्यामुळे आपण जाणून घ्यायचा प्रयत्न करतो. आपण बघूया.
बंद कर जरा, बंद कर, बंद कर. मी सर बोलतो, मला विचार, मला विचार, सर बोलतो.
थांबा थांबा.